बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. आत्ता दोन तीन दिवसापूर्वी एक फार वाईट घटना घडली. असं खरंच घडायला नको होतं. सर्वप्रथम देवकरण दादा हे छावा संघटनेचे मराठा योद्धा, मराठा समाजासाठी अगदी मी म्हणते पहिल्यापासनं, अगदी अण्णासाहेब जा जावळेपासनं नानासाहेब जावळेपर्यंत त्यांच्यासोबत होते आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अग्रेसिव्ह भूमिका त्यांची होती. अगदी तडफदार असं नेतृत्व, मराठा समाजासाठी शेकडो गुन्हे अंगावर घेतलेले आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या नीच प्रवृत्तीच्या खुनसी नालायक माणसाला जेव्हा याने आंदोलन उभारलं होतं तेव्हापासून सपोर्ट करणारे देवकरण वाघ दादा हे मराठवाडा अध्यक्ष होते छावा संघटनेचे आणि त्यांचं निधन झालं तीन चार दिवसापूर्वी. फार वाईट घटना घडली. खरं तर त्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली, कारण आपल्यातलं ख खरंच फार कर्तबगार नेतृत्व नेतृत्व हरवलं म्हणायला हरकत नाही. ज्या व्यक्तीने कितीतरी गुन्हे अंगावर घेतले आणि <clears throat> हा जरा नंगे याला मोठं करण्यासाठी सुद्धा त्यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक उपोषणामध्ये देवकरण दादा हजर असायचे. परंतु ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांना कळलं की हा नीच प्रवृत्तीचा माणूस एका विशिष्ट राजकारण्यांसोबत राहून किंवा राज एका विशिष्ट पक्षाला पक्षासाठी काम करतोय किंवा तो पक्ष मोठा व्हावा याच्यासाठी तो धडपड करतोय आणि अखंड समाजाला फसवतोय, त्यावेळेला मात्र ते दादा त्याच्यापासून लांब झाले. त्याचबरोबर ज्या वेळेला संतोष देशमुख यांच्या निषेधार्थ रॅल्या निघत होत्या, त्यामध्ये जालन्यामध्ये रॅली निघाली आणि जालन्यामध्ये तुम्ही ऐकलं असेल, मी सुद्धा त्याच्यावर लाईव्ह घेतली होती की जालन्यामध्ये याला राजकीय भाष्य करण्यास टाळलं, हा असेल धस असेल तिथं गेलेच नाहीत. यांना राजकीय भाष्य करण्यासाठी टाळणारा जर व्यक्ती कोण असेल तर हे देवकरण वाघदादा होते आणि यांनी त्याला राजकीय भाष्य करण्यासाठी टाळलं म्हणून त्यांच्या निधनानंतर माणूस किती खुनसी असावं, माणूस किती खुनसी असावं, माणूस किती नालायक असावं आणि किती असू शकतो. हा हा बरं का, मी बाकीच्यांचं सांगत नाही, मी याचं सांगते. हा किती नालायक आहे, हा किती नीच प्रवृत्तीचा माणूस आहे. जर याच्या मनासारखं घडलं नाही, याच्या मनासारखं याला करू दिलं नाही, याच्या मनासारखं याला वागू दिलं नाही, तर हा काय करतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे देवकरण दादा हे लहान व्यक्ती नव्हते, तर त्यांच्या निधनाला रावसाहेब दानवे होते, आता ते आमदार कुचे आहेत ना, ते सुद्धा होते. बरेच दिग्गज मोठमोठे, अगदी नानासाहेब जावळे तर असणारच, त्यांचा वाघ होता तो, त्याच्याबद्दल वादच नाही. सर्व दिग्गज लोक त्यांच्या निधनानंतर अंत्यविधीला होते, परंतु हा नीच प्रवृत्तीचा माणूस गेला नाही. किंवा याच्या फेसबुकला त्या देवकरण दादाची एक पोस्ट सुद्धा नाहीये, साधी एक पोस्ट, श्रद्धांजलीची एक पोस्ट सुद्धा त्यांच्या, म्हणजे मला समाजातल्या त्या मुलांना सांगायचंय की लक्षात घ्या, हा तुमचा वापर करून घेतोय. अजूनही मी तेच सांगतेय तरुणांना, त्याच्या मागं कुणी नाहीच आहे, पण ते काय जे काय दोन चार उरले ना त्यांना सांगायचंय की हा तुमचा त्यांच्या सोयीप्रमाणे वापर करून घेतोय, एवढं लक्षात ठेवा, विसरू नका. जरा का तुम्ही त्याच्या विरोधात गेलात तर हा तारक सारखे अवस्था करतो बर का. जर का तुम्ही त्यांच्या विरोधात गेलात तर हा म्हणतो मग काय दप्तर घेऊन फिरता. म्हणजे अभ्यासू नेतृत्व किशोरदादा चव्हाण असतील, सराटे असतील, हे स्वतःला काय समजतात, टरमळ या भाषेमध्ये संबोधतो. म्हणजे याला जसं करायचं तसं मला करू द्या, मी जे करतो तेच योग्य आहे, संविधान वगैरे याच्या पुढं काहीच नाही. हा फक्त बोलण्यामध्ये नाही का, आम्ही मानतो, बाबासाहेबांना मानतो, पण संविधान मात्र हा मानत नाही, या वृत्तीचा माणूस आहे. फक्त बोलण्यामध्ये तुम्हाला सांगत असतो. ह्याच्यापासून गुणरत्न सॉरी ते राजरत्न सदावर्ते सॉरी राजरत्न आंबेडकर बाजूला झाले, ह्याच्यापासून बाळासाहेब आंबेडकर बाजूला झाले, ह्याच्यापासून बच्चू दादा बाजूला झाले. किती नेते ह्याच्यापासून दूर गेले तुम्हाला सांगा का? तर हा नीच माणूस आहे, हा खोटारडा आहे, हा समाजाला लागलेली एक कीड आहे मराठा समाजाला, की जो आतून पोखरायला लागला भुंग्यासारखा. हा भुंगा आहे, हा आत घुसलाय. ते धान्य असतं ना बघा, वरून फार असं असं वाटतंय की बाबा सोंडे असतात, भुंगे असतात नाही का, आतून ते धान्य आपल्याला वरून असं वाटतं की नाही चांगले, पण आतून मात्र ते धान्य पूर्ण पोखरलेलं असतं. त्या पद्धतीत याने माझ्या समाजाला पोखरणं लावलंय, समाजाचं वाटोळ केलंय. आणि जर माझ्या मनाप्रमाणे मला तुम्ही वागू देणार नाहीत तर मी असा खुनसीपणा. अरे किती नीच माणूस आहे, मेल्यानंतर सुद्धा तू जळतोय की एखाद्या एखाद्याच्या मैतीला एवढी माणसं कशी येऊ शकतात. याच्याच एका कार्यकर्त्याने मला सांगितलंय, आज मला माहिती नव्हता हा विषय, खरं सांगते मला माहिती नव्हता हा विषय. मला म्हटले ताई तुम्हाला माहिती आहे का राज ते त्या दादांचं, वाघदादांचं निधन झालंय? म्हटलं हो माहिती आहे मला. म्हणले ते छावा संघटनेचे होते. म्हटलं मी हो ऐकून आहे त्यांच्याबद्दल. म्हटले ताई याला मोठं करण्यासाठी त्यांचा सुद्धा फार मोठा हातभार आहे, आणि याच्या जर तुम्ही फेसबुक पेजला गेलात तर कुठं एक लाईन सुद्धा दिसणार नाही त्याच्या त्यांच्या श्रद्धांजलीची, किंवा म्हणजे हा त्यांच्या अंत्यविधीला पण आला नाही. त्यांच्या अंत्यविधीला बरेच मोठमोठे दिग्गज आले होते, त्याचं कारण त्यांचं कार्य फार मोठं होतं. म्हटलं अच्छा, मला नाही माहिती.
म्हटले खूप मोठं होतं त्यांचं कार्य ताई. म्हणलं हे माहिती नाही मला की बाबा हा त्यांच्या निधनाला गेला नाही म्हणून, अंत्यविधीला गेला नाही म्हणून. म्हटले नाही आला. त्याचं कारण म्हटले ताई, याला राजकीय भाष्य करण्यापासनं थांबवलं जालन्यामध्ये, की राजकीय भाष्य करायचं असेल तर स्टेजवर यायचं नाही त्या लोकांनी, आणि याच्या डोक्यात मध्ये बसले ते व्यक्ती. परंतु त्यांच्या निधनानंतर हा तर गेलाच नाही, परंतु ज्या वेळेला म्हटले आम्ही याला सांगितलंय की तुम्ही यायला पाहिजे होतं, आले नाहीत, इतके लोक आले, इतके लोक आले ते, एवढं त्याला पोचलेलं होतं का, आणि इतकं काम त्याने केलं का चांगलं, काय केलं त्याने एवढं, हे आम्हाला बोलत होतं म्हणे ताई, त्याने काय एवढं केलेलं आहे फार, आणि इतके फार रावसाहेब दानवे फार कुचे इतके आले ते. म्हणजे हा या एखाद्याच्या मैतीला इतके लोक कसे काय येत आहेत म्हणून पण जळतोय हा माणूस. अरे कुठं बघितलाय का असा नेता कुठला तरी असेल का की याच्या मैतीला इतके माणसं का आली, अशी नामवंत माणसं याच्या मैतीला का जमा झाली, म्हणून सुद्धा माणसाने जळावं असं बघितलंय कुठं? नसन बघितलं. इतका जळकुट्या माणूस या देवा, इतकं जळावं माणसाने. अरे किती खालच्या थराला जातोय आणखी, किती खालच्या थराला जातोय आणखी. अरे तुझ्यासाठी त्या माणसाने केसेस अंगावर घेतलेल्या होत्या. आज ज्या लोकांना आज ज्या लोकांना नवनीत कावतनी नोटीस दिल्यात ना, त्याच्यामध्ये अर्धे निर्धे जे आहेत ना त्यांच्यावर याच्यामुळे केसेस झालेले आहेत. त्या लोकांना मला सांगायचंय आता हा तुमच्यासाठी लढणार नाही. त्याचं कारण त्यातले अर्धे जे आहेत ना त्यातले म्हणजे चार पाचच लोक आता याच्यासोबत आहे, बाकी आता बाजूला झालेले आहेत. वाळू माफियांची टीम याची अख्खी, त्यांना नोटीस दिलेली आहे. का दिल्यात तर ते काहीतरी कुणीतरी मारले आता असं, म्हणजे कुणीतरी भाकीत केलेलं आहे, काय ते माहित नाही खरं खोटं, की को ते काय वाल्मिक कराडचा काय बातम्या बघत होता आणि म्हणून मोबाईलवर आणि त्याला मारला. आता हे खरं किती खोटं किती देवाला डोळे माहिती. आणि म्हणून मग त्यांनी ही गुंडगिरी थांबत नाही म्हणून त्यांनी नवनीत कावतनी काय केलं, त्या गुंडांना बोलवलं ऐंशी लोकांना आणि त्यांना नोटिसा दिल्या. त्याच्यामध्ये याच्या पण याला सपोर्ट जे आता करतायत ना दोन चार जण ते पण आहेत, पण जे आता सपोर्ट करत नाही, ज्यांना अगोदरच गुन्हे दाखल आहेत याच्यामुळं त्यांना पण नोटीस गेल्यात. मला त्या लोकांना सांगायचंय, हा तुम्हाला वाचवायला येणार नाही. याची धडपड जी आहे ना त्या वाळू माफियांसाठी चालू आहे आता, बरं का. याची धडपड जे दोन चार आहेत ना आता तीन पाटा याच्यासोबत, त्या दोन चार जणांसाठी. बाकी तुम्ही जे विरोधात गेलेत ना तुम्ही आणखी कसे अडकसाल याचा मात्र त्यांनी पूर्णपणे म्हणजे बंदोबस्त करतोय तो. हे अडकायला पाहिजे, मला काय गेलं, मला सोडून गेलेत ना, माझ्या विरोधात मला विरोध करतायत ना, हे अडकायलाच पाहिजे या मताचा तो, बरं का. आणि असं त्याचं चालू आहे एकंदरीत की मला सोडून गेला ना की मग त्याला गुतवणार मी, हा असा धमक्या देतोय, असा धमक्या देतोय. सांगतायत तिकडचे लोक फोन करून सांगतायत, ताई त्याच्या लोकांचे आम्हाला फोन येतात, जर का कुठं तोंड उघडलं पाटलांच्या विरोधात, तुम्हाला नाही आमच्यासोबत राहायचं ना, नका राहू, पण पाटलांच्या विरोधात का कुठं तोंड उघडलं ना, मग तुमच्याकडं बघतोच, मग तुम्हाला कसा अडकवतो, असं एकंदरीत चालू आहे बरं का. हा, असं एकंदरीत लोकांना ब्लॅकमेल करणं चालू आहे का तर याच्यासोबत लोक जोडल्या जात नाहीये. अरे तुझा अख्खाच्या अख्खा तू नागडा झालाय आता, समाजाला कळलंय तू नाचूच नको. आज ज्या पद्धतीत मध्ये तू जे नाचत होता ना, मी ह्याव करीन, मी त्याव करीन, आणि माझ्या नादी लागू नको, मी लई याव, ए तू काही नाही, तू झिरो आहे, तू काही नाही. कळलं ना? झिरोपेक्षा पण पॉइंट असतो ना, तो आहे तू. झिरोला पण महत्व आहे, तुला महत्वच नाहीये काय. हा, अक्कल शून्य माणूस तू, समाजाचं वाटोळं केलं तू, हे समाजाला निदर्शनात आलं. समाजाच्या आणून निदर्शनात आणून देण्यासाठी मला असं वाटतं कुठेतरी खारीचा वाटा माझा ये, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. आता काय लावलं याच्या लोकांनी माहिती का, माझे व्हिडिओ घाण घाण बनवतात, टाकतात, आणि तीच लोक फोन करून, हे म्हणजे अजूनही फार वेगळ्याच नशेत आहेत ती, जे काय आहेत ना दोन चार त्याच्यासोबत, ती वेगळ्याच नशेत आहेत. फार मला फोन करून नाही का, जरा बघा ना इन्स्टाला, बघा बघा तुमचा व्हिडिओ आहे, बघा त्याच्या खालच्या कमेंट वाचा जरा. अजूनही सांगतो, पाटलाला नाव घ्यायचं नाही पाटलाचं, आमच्या दैवत आहे पाटील, असं ते शेंबडे नाही का, दारू पिल्यानंतर गांजा फुकल्यानंतर संध्याकाळचे असतात ते. पण त्यांना माहिती नाहीये की आपला डेटा पोलिसांकडे जातोय, आपण अडकायला लागलोय, कळलं ना, अडकायला लागलोय. ह्या गांजासाठी जो पाटील आपल्याला पैसे देतो, ह्या ही दारू पिऊन नाही का हिला कमेंट करण्यासाठी, हिची व्हिडिओ एडिट करण्यासाठी पाटील जे पैसे आपल्याला पुरवतो, जो रोहित पवार पैसे पुरवतो, तो आपण अडकल्यानंतर सोडवायला येणार नाही, लक्षात घ्या. हा, पण तुम्हाला तिथपर्यंत मात्र मी नेणार, जेलपर्यंत नेणार, नंतर मीच विनंती करणार प्रशासनाला सोडून द्या, माझेच भाऊ आहेत ते. पण तुमच्याकडनं मात्र तुम्हाला ज्यांनी हे करायला लावलं ना ते वधवून घेण्यासाठी मी आणि हे समाजाला दाखवण्यासाठी तुम्हाला तिथपर्यंत तर जावंच लागणार आहे. ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ बनवले सगळ्यांची नोंद झालेली आहे, सगळ्यांवर व्यवस्थित काम होईल, लक्षात ठेवावं, याची नोंद घ्यावी सगळ्यांनी. हा, याची नोंद घ्यावी. मला माझ्या कुठल्याच भावाला अडकवायचं नाही, मला माहिती आहे सर्वसामान्य घरातले आहेत सगळे. परंतु काय माहिती का, मटण मटण खायची सवय पडली आहे, दारू प्यायची सवय पडली, गांजा फुकायची सवय पडली याच्यासोबत राहून राहून. आता ते पैसे लागतात ना त्याच्यासाठी. यांनी नशेडी तर करून ठेवले पोरं, यांनी गांजाडी तर करून ठेवले, बेवडे तर करून ठेवले, त्यांना देणार कोण पैसे आता? मग जी आहे ना रोहित पवारचं सोशल मीडिया, ते सांगतात हा हे हे फक्त व्हायरल करायचं, ते बनवून देतात यांना, हे व्हायरल करा तुम्ही. आणि या मूर्खांना कळत नाहीये, हे अडकत चालले त्याच्यामध्ये. पण करा, तुमचे भोग तुम्हाला भोगावे लागतील, विषयच नाही काय. तर अशा पद्धतीमध्ये हा इतका खुनसी प्रवृत्तीचा माणूस आहे की यांनी त्या दादांना बरं का. अक्षरशः श्रद्धांजली वाहिली नाही किंवा त्यांच्या मैतीला गेला नाही आणि पुन्हा फोन करून माहिती घेतो किती लोक आले होते. ज्यावेळेला तो व्यक्ती यांना सांगतो की रावसाहेब दानवे आले होते, कुचे आले होते, एवढे मुळे काय केलं त्याने, राहू द्या ठीक आहे आता ते नानासाहेब जाते ना त्यांच्या शेवटी त्यांच्या याचा होता तो छावा संघटनेचा, ही लोक ही लोक गेली, इतकी लोक आले होते मैतीला, एवढी गर्दी झाली ती, म्हणजे त्याच्या मैतीला एवढी माणसं का जमलीत म्हणून सुद्धा हा माणूस जळतोय. फार विचित्र, म्हणजे असा विचित्र आणि खुनसी आणि बावळट माणूसच कुठं बघितला नसेल. याच्या मैतीला इतकी माणसं का कशी काय जमतायत? हे मा काय कुठं जळावं माणसाने, कुठं जळावं मला सांगा ना. काहीतरी कार्य त्यांचं असेल ना. जर एवढी मोठी मोठी माणसं त्यांच्या मैतीला गेली होती, अंत्यविधीला गेली होती, नक्कीच त्या व्यक्तीचं कार्य वाखाणण्याजोगं असेल म्हणून ती लोक गेली होती ना मैतीला. तर याला त्याची सुद्धा जळ जलस, कसे काय त्याच्या मैतीला रावसाहेब दानवे येऊ शकतात, कसे काय त्याच्या मैतीला कुचे साहेब आलेत, काय बाबा त्यांनी एवढा तीर मारलेला होता फार. विरोध करण्याचं कारण काय, तर फक्त याला राजकीय भाष्य करायचं नाही जालन्याच्या सभेमध्ये त्याने विरोध केला होता म्हणून त्याचा राग. माणूस मेल्यावर सुद्धा, अरे किती नीच प्रवृत्तीचा माणूस असशील रे तू, किती हा किती उंदरं मेले तेव्हा तू एकटा जन्माला आलाय, किती उंदरं मेले असतील तेव्हा तू एकटा जन्माला आलाय, मला सांग. तू काहीही केलं ना आता तरी तू संपलेला आहे आणि याची चाहूल तुला लागलेली आहे की तुझा बाजार आता उठणार आहे. बाजार उठणार बरं का तुझा, तुझा तुझ्या सोशल मीडिया टीमचा मस्त बाजार उठणार आहे. चालू ठेवा तुम्ही तुमचं, चालू ठेवा महिलांना ट्रोल करणं, महिलांना घाण शिव्या देणं, गलिच्छ व्हिडिओ बनवणं, मस्त बिनधास्त चालू ठेवा. तुमचा बाजार व्यवस्थित उठणार आहे, लक्षात ठेवा. दिल्लीचं थोडंसं टेन्शन होतं ना फडणवीस साहेबांना, आता ते निकाल लागलाय, दणदणीत विजय झालाय, बघितलं का? याला बोलायला आहे ना आज काही कारणच होतं, ते दिल्लीचा पण राग याच्या डोक्यात मध्ये होता की दिल्लीला एवढा विजय यांचा कसा काय झाला. तिकडे ते येडा संजय लागलं भुकायला, ते म्हणतात त्यांनी जरा युती केली असती आमच्यासोबत बरं का, केजरीवालने जर काँग्रेससोबत आमच्यासोबत युती केली असती ना, अख्ख्या जागा त्यांच्या आल्या असत्या. याचं तर हे कोण्या दुनियेत राहतं यालाच कळत नाही की महाराष्ट्रात मध्ये तुम्हाला धूळ चाटली रे, महाराष्ट्रात मध्ये एवढे बदा बदा पडले तरी तरी तू कोणच्या नशेत रे बाबा, कोणचा गांजा मारतो असा कोणचा पॅक मारतोय तू की त्या नशेतनं बाहेरच येत नाही.
आ हे असली लोक हे महाराष्ट्रात मध्ये आलेले आहेत ना, काय सांगायचं की <laughs> यांना बघितल्यानंतर आपणच म्हणजे मैं कहा हूँ, ये क्या चल रहा है, मैं क्या देख रही हूँ, असं आपल्यालाच होतंय. तर अशा पद्धतीची पद्धतीची ही लोक आहेत, हरकत नाही. परंतु माणसाने जळाव कुठं याचंही लिमिट असतं आणि नाही का. तर काय बाबा तू विचित्र माणूस आहे आणि नाही सुधारणार तू, नाही सुधारणार तू, तर हरकत नाही. मला तरुणाईला पुन्हा सांगायचं आहे, बऱ्यापैकी तुम्ही बाजूला झालेले आहात, याच्या फुकटच्या धमक्यांना घाबरू नका. कारण काल जी ऐंशी लोकांना नोटीस गेलेली आहे त्याच्यामध्ये काही याचे वाळू माफिया आहेत, काही जी लोक त्यांनी सुद्धा मला फोन करून सांगितलेले की ताई आता आम्ही यांच्यासोबत नाहीये, आमच्यासाठी तुम्ही फडणवीस साहेबांना विनंती करा. आणि मी करणार आहे, मी करणार आहे, मी स्वतः त्या लोकांना घेऊन जाणार आहे फडणवीस साहेबांकडे की आम्हाला कळलंय ताई, ह्याच्यासोबत राहून आमचं भविष्य नाहीये, उलट आमच्यावर नाही म्हणजे विनाकारण या केसेस झालेल्या आहेत ताई आणि आयुष्यभरासाठी आम्हाला हे भोगावं लागणार आहे. त्यामुळे मी स्वतः फडणवीस साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही या मुलांकडे लक्ष द्या, ज्या मुलांचा त्याच्यामध्ये दोष नाहीये त्यांना बाहेर काढा आणि ज्यांचा दोष असेल त्यांना अगदी बिनधास्त आतमध्ये टाका, काही म्हणणार नाही आमचं, पण बाकीच्यांना त्रास नको व्हायला. गोरगरिबांची लेकरं आहेत, शेतकऱ्यांची लेकरं आहेत, त्याच्यामध्ये कुठंतरी भावनिक होऊन त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते किंवा रास्ता रोको असेल किंवा काय त्यांनी केलेलं असेल, परंतु आता मात्र त्यांना त्यातमध्ये नाही अडकायचं आहे. तर साहेब तुम्ही प्लीज या गोष्टींकडे लक्ष द्या अशी मी विनंती करते तुम्हाला. आणि त्यात भावांनाही मी सांगेल की नक्कीच तुम्हाला जिथं वाटत असेल ना तिथं मी तुमच्यासोबत असेल. मी माझ्याकडून होईल तेवढा प्रयत्न करेल की तुमच्यावरच्या ज्या केस आहेत त्या मागं घ्याव्या साहेबांनी, नक्कीच मी प्रयत्न करेल त्या गोष्टीसाठी. तर हरकत नाहीये, फक्त एक लक्षात ठेवा की ज्या दादाने इतका सपोर्ट त्याला केलाय, अगदी त्याच्यासाठी गुन्हे सुद्धा स्वतःच्या अंगावर ओढून घेतले, त्या व्यक्तीसाठी याने एक साधी लाईन सुद्धा टाकली नाही. म्हणजे हा किती नीच माणूस आहे लक्षात घ्या. तुम्हाला हा खेळण्यासारखा वापरतोय, तुमचं रिमोट याला याच्या हातात ठेवायचंय आणि जर का तुम्ही लोक ह्याच्या मर्जीप्रमाणे वागले नाहीत तर हा मात्र तुमचा बाजार उठवल्याशिवाय राहत नाही. इतका घाण आणि नीच प्रवृत्तीचा माणूस आहे हा. त्याच्यामुळं सांभाळून रे बाबांनो, विचार करा, विचार करा. तुमच्या घरामध्ये लेकर बाळं आहेत, आई वडील आहेत आणि तुम्ही घरातले करते आहात, याचं काय नाही हो. यांनी तीन ते तेरा पत्र, तेरा पत्र त्याच्या खाली तेराशे कोटीची मा मोहमाया जमवून ठेवली. त्या तेरा पत्रांच्या खाली किती मोहमाया आहे तुम्हाला माहितीच नाही. फक्त ती मोहमाया कुठे आहे? बजरंग त्या याच्या पांडुरंग तारकच्या ड्रॅगन फ्रूटच्या झाडाखाली, एवढं लक्षात ठेवा. हा, तर हरकत नाही. चला, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.